नमस्कार लाडक्या बहिणींनो, दहाव्या हप्त्याचं वाटपासंदर्भात वितरण प्रक्रिया सुरू होणार आहे. कधीपर्यंत सुरू होणार आहे दहाव्या हप्त्याची वितरण प्रक्रिया, सगळी माहिती, परंतु कुठल्या महिलांना ही वितरण प्रक्रिया होणार आहे सुरू आणि कुठल्या महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे येणार, संपूर्ण शेवटचा व्हिडिओ बघा. नक्की या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण प्रश्नाची उत्तरं तसंच दहावा हप्ता कोणत्या महिलांना मिळणार आहे ही सुद्धा माहिती. तुम्ही जर पाहिलं असेल आत्ताच न्यूजची माहिती आहे, लाडक्या बहिणीला एप्रिलचा दहावा हप्ता जमा होणार आहे, वितरण प्रक्रिया सुरू होणार आहे. कधीपासून सुरू होणार आहे आणि त्याच्यासोबत काही महिला पडताळणी प्रक्रिया आजपासून परत सुरू झालेली आहे. लाख दोन कोटी त्रेसष्ट लाख आतापर्यंत सगळ्या जुलै दोन हजार चोवीस ते आजपर्यंत जे जे अर्ज होते ऑक्टोबर महिन्यात आलेले सगळ्या मिळून दोन कोटी त्रेसष्ट लाख अर्ज होतात आणि प्रत्येक अर्जाची आता पडताळणी प्रक्रिया मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. ठीक आहे, आपल्या चॅनल नवीन असताना अजून चॅनल सबस्क्राईब नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या सर्व ग्रुपला हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती मिळणार आहे की आठवा हप्ता नसेल मिळाला, नववा नसेल मिळाला तर दहावा हप्ता येणार आहे का आणि दहावा हप्ता कोणकोणत्या महिलाला येणार आहे आणि कोणत्या महिला तिथं अपात्र होणार आहेत म्हणजे त्यांना येणार नाही त्याची सुद्धा माहिती आहे. आणि त्याच्यासोबत ज्या महिलांना आज दोन हजार रुपये जमा झालेले आहेत त्या महिलांना फक्त पाचशेच रुपये येणार आहेत. कोणकोणत्या महिला आहेत त्याची सुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये होय. तर सुरुवातीला जर पाहिलं असेल तर या लाडक्या बहिणीला एप्रिल महिन्याचा हप्ता मिळणार आहे आणि दुसरा मुद्दा आहे की या लाडक्या बहिणीला एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता मिळणार नाही. कोणत्या आहेत तर बघूया. बघा यामध्ये पाहिलं की एप्रिलचा दहावा हप्ता जी प्रक्रिया आहे त्याला सुरुवात झालेली आहे, होणार आहे. आता एप्रिल लाडकी बहीण हप्ता आज आपण महत्त्वाची माहिती पाहणार की राज्यातील लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येत आहे. कारण दोन त्या ठिकाणी आता पर्याय निर्माण झालेत, एक तर पैसे येणार नाहीत आणि पैसे येणार म्हणजे अपात्र लाडक्या बहिणीला केलं जाणार आहे. कोणत्या आहेत तर बघा, लाडक्या बहिणीची चिंता वाढवणारी बातमी समोर आलेली आहे. लाडक्या बहिणीला एप्रिलचा जो हप्ता आहे तो मिळणार नाही. आता नेमक्या कोणत्या लाडक्या बहिणी आहेत हा हप्ता त्यांना मिळणार नाही आणि नेमकं कशामुळे मिळणार नाही या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण माहिती घेतलेली आहे. परंतु अनेक महिलांचे कॉल एस एम एस आले होते की सर आम्हाला दहावा हप्ता मिळणार आहे का, तर सगळ्याला उत्तर देणं शक्य नाहीये, त्यामुळे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती देतोय. तर बघा, महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना नेहमीच चर्चेत राहिलेली आहे आणि आतापर्यंत तुम्हाला दरमहा पंधराशे रुपये देत आहेत. तर दहावा हप्ता अनेक महिलांचं म्हणणं आहे की आम्हाला एकवीसशे रुपये मिळणार आहे का, तर ताईंनो लक्षात ठेवा, एकवीसशे रुपये तुम्हाला दहावा हप्ता नाही मिळणार, तो पंधराशेच मिळणार आहे. त्याच्यात सुद्धा अनेक महिला आता अपात्र होणार आहेत, त्यांना दहावा हप्ता सुद्धा मिळणार नाही. एकूण नऊ हप्त्याचं वितरण प्रक्रिया पूर्ण झालेली आहे.
दहाव्या हप्त्याची वितरण प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे आणि महिलांना एप्रिलचा हप्ता मिळणार आहे, परंतु कधी मिळणार आहे अनेक महिलांचं म्हणणं आहे. तर कुणाला एप्रिलचा हप्ता मिळणार नाही ते अगोदर बघूया, त्यानंतर कोणकोणत्या महिलांना मिळणार आहे आणि कधीपासून मिळणार आहे हे सुद्धा संपूर्ण पाहूया. त्यामुळे शेवट पण व्हिडिओ बघा. त्यासोबत तुम्ही सहज व्हिडिओ बघतात, लाईक सुद्धा करत नाहीत आणि सबस्क्राईब सुद्धा करत नाही. त्यामुळे लाईक सुद्धा करा आणि सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू नका. कोणत्या महिलांना मिळणार नाही तर पहिलं, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी काही निकष आहेत. या निकषात ज्या महिला पात्र आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता यामध्ये महिलांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयापेक्षा जास्त नसावं. नंबर एक, महिलांचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयापेक्षा जास्त नसावं. महिलांच्या घरात चार चाकी वाहन नसावं. दोन नंबरचा मुद्दा, महिला सरकारी नोकरी करत नसाव्यात किंवा महिलांच्या घरामध्ये रेशन कार्ड पिवळा आहे, केशरी आहे, त्याच्यामध्ये कोणीही जे काही सदस्य असतील त्या सदस्यापैकी सरकारी नोकरी लागलेला नसावा. महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असावं, असे काही निकष आहेत. या सर्व निकषामध्ये ज्या महिला पात्र आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि त्यासोबत तुमच्यासोबत जे आहे तर तुमची मालमत्ता, इन्कम टॅक्स भरतायत का, पाच एकरापेक्षा जास्त जमीन आहे का, या सगळ्या गोष्टीचा सुद्धा या निकषामध्ये समावेश केला जाणार आहे. ज्या महिला या निकषामध्ये बसत नाहीत तरीही त्यांनी अर्ज केला आहे किंवा केलेला होता आणि पैसे सरकारचे उचललेले आहेत, अशा महिलांना या योजनेचा आता इथून पुढं लाभ मिळणार नाही. आतापर्यंत नऊ लाख ज्या महिला योजनेतून बाद झालेल्या आहेत. एका जिल्ह्याविषयी माहिती आहे, मार्च महिन्यात ज्या महिलांचे अर्ज बाद केले आहेत त्याबाबत कोणतीही माहिती अजून समोर आलेली नाहीये. त्यामुळे ज्या महिलांचे अर्ज अपात्र झाले आहेत त्यांना पैसे मिळणार नाहीत, एवढं लक्षात ठेवा. आता एप्रिलचा जो हप्ता आहे हा कधी येणार आहे, त्यासोबत कोणाला येणार आहे, ज्या महिला निकषामध्ये बसतात त्या महिलांना मिळणार आहे आणि कधी मिळणार आहे. तुमचं रेशन कार्ड पिवळं आणि केशरी असेल हरकत नाही. ज्या महिलांनी अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्नाचा दाखला दाखवला त्या महिलांना सुद्धा पैसे. आता एप्रिलचा हप्ता कधी येणार आहे, तर लाडकी बहीण योजनेत एप्रिलचा हप्ता कधी येणार आहे याबाबत कोणतीही माहिती अद्याप समोर आलेली नाही, परंतु एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यामध्ये कधीही पैसे येऊ शकतात. आता तुम्ही पाहिलं असेल तर सहा एप्रिल ते पंधरा एप्रिल पर्यंत तुमच्या खात्यात पैसे येणार होतं, परंतु सरकारने दोन तारखेपासून पडताळणी प्रक्रिया सुरू केलेली आहे. त्याच्यामुळे या प्रोसेसला आता मोठ्या प्रमाणात जे आहेत उशीर होणार आहे, म्हणून या एप्रिल महिन्याच्या एंडिंगमध्ये तुम्हाला पैसे मिळू शकतात. लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता लांबण्याची शक्यता आहे. अद्याप लाडक्या बहिणीच्या उत्पन्नाबाबत पडताळणी जी आहे ती झालेली नाही, त्यामुळे कदाचित महिलांचा हप्ता लांबणीवर जाऊ शकतो.
या लाडक्या बहिणींना फक्त पाचशे रुपये मिळणार. आता कोणत्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना पाचशेच मिळणार आहेत? राज्यातील ज्या ज्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांनी नमो शेतकरी योजनेचा, बघा नमो शेतकरीचा आज हप्ता जमा झालेला आहे दोन हजार, त्या महिलांना पाचशेच येणार आहे. नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहेत अशा महिलांना देखील आता फक्त आणि फक्त पाचशे रुपयेच मिळणार आहे, ज्यामुळे त्यांना आता कपात होऊन हजार रुपये, उर्वरित पाचशे रुपये त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे ज्या महिलांना आज नमो शेतकरी योजनेचे दोन हजार आले असतील, ठीक आहे, किंवा ज्या ज्या महिला नमो शेतकरी पीएम किसानचे पैसे मिळत असतील अशा महिलांना इथून पुढं पाच वर्षभर राज्य सरकार हे पाचशे रुपये जमा करणार आहे आणि ज्यावेळेस एकवीसशे रुपये जमा करतील त्यावेळेस या महिलांना अकराशे रुपये जमा होतील. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. लाडक्या बहिणीला दहावा हप्त्या वाटपासंदर्भात जी वितरण प्रक्रिया आहे त्याला सुरुवात झालेली आहे आणि पडताळणी प्रक्रिया जशी जशी पार पडत जाईल तसे तसे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होत राहतील. महत्त्वाचा व्हिडिओ, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ नक्की शेअर करा, आवडल्यास नक्की व्हिडिओ एकदा लाईक करून द्या. ठीक आहे, थांबतो.